मरावे परी कीर्तिरूपी उरावे हे अक्षरशः छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज यांच्या बाबतीत सार्थ झालेलं ठरते. शिवरायांनी स्वराज्याची स्थापना केली, शंभूराजांनी ते हिंदवी स्वराज्य राखलं, त्याचं रक्षण केलं, प्रसंगी प्राणाचं बलिदानही दिलं. शाहू महाराजांच्या कारकिर्दीत शिवाजी महाराजांनी उभ्या केलेल्या आणि संभाजी महाराजांनी मोठ्या शौर्याने सांभाळलेल्या स्वराज्याचा सर्वात मोठा विस्तार झाला. सातारा हे त्या काळात भारताच्या राजकारणाचे केंद्रस्थान आणि सत्तास्थान ठरले. मध्य भारत, उत्तर भारत, माळवड, गुजरात हे महाराष्ट्राबाहेरील प्रांत मराठ्यांच्या आधिपत्याखाली आले. मुघल साम्राज्याचा अस्त होऊन मराठा साम्राज्याचा झेंडा भारतभर फडकला. पण या राजांच्या आधी या भोसले घराण्याची सुरुवात नक्की कुठून झाली हे तुम्हाला माहिती आहे का? स्वराज्याची कल्पना शिवरायांनी सत्यात आणली, पण त्यांना स्वराज्य स्थापन का करावंसं वाटलं, ही प्रेरणा त्यांना कुठून मिळाली, याचे संदर्भ भोसले घराण्याच्या वंशावळीत सापडतात. यासाठीच भोसले घराण्याची वंशावळ समजून घेऊया प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय स्वागत करतो आपणा सर्वांचं प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवर. भोसले घराणं सुमारे सतराव्या शतकात उदयास आलेलं आणि सत्ताधीश झालेलं घराणं. भोसले घराण्याविषयी, त्यांच्या मूळ स्थानाविषयी फार माहिती आपल्याला आढळून येत नाही. ज्यावेळी शिवाजी महाराजांचा सोळाशे चौऱ्याहत्तरला राज्याभिषेक पार पडला त्यावेळी भोसले घराण्याचा उदयपूरच्या सिसोदे म्हणजेच राजपूत घराण्याशी संबंध दिसून येतो. तीच क्रमवारी मराठी बखरीत पुढे सुरू ठेवलेली पाहायला मिळते. बखरीत झालेल्या उल्लेखानुसार ज्यावेळी उत्तर हिंदुस्थानात मुस्लिमांचे वर्चस्व वाढीस लागले त्या सुमारास भोसले दक्षिणेस स्थलांतरित झाल्याचे बोलले जाते. भोसले घराण्याचा उल्लेख ज्यावेळी होता त्यावेळी प्रथम थोडीफार माहिती आढळते ती बाबाजी भोसले यांची. त्यांच्यापासून पुढेही भोसले घराण्याची वंशावळ ठळक पद्धतीने माहिती होते, पण त्यापूर्वीची नाही. बाबाजी भोसले यांना दोन मुलं, मालोजी आणि विठोजी. बाबाजी भोसले यांचे दोन मुलं मुलोजी आणि विठोजी भोसले हे निजामशाहीच्या आश्रयाने वेरूळ आणि घृणेश्वर भागात उदयास आले. मालोजी भोसले यांच्याकडे पुणे आणि सुपे भागाची जहागिरी दिली. शहाजी व शरीफजी अशी मालोजींची दोन मुलं. मालोजींचा मुलगा शरीफजी भोसले यांच्या पत्नीचे नाव दुर्गाबाई. शरीफजी अहमदनगरला जी प्रसिद्ध भातकवडीची लढाई झाली त्या युद्धादरम्यान मारले गेले. शहाजी महाराजांचा एकूण कार्यकाळ पाहिला तर सन पंधराशे चौऱ्याण्णव ते सोळाशे चौसष्ट असा कालखंड सांगता येतो. त्यांचा जन्म अठरा मार्च पंधराशे चौऱ्याण्णव आणि मृत्यू तेवीस जानेवारी सोळाशे चौसष्ट रोजी झाला. शहाजी महाराज हे प्रथमतः निजामशाहीत, त्यानंतर पुढे आदिलशाहीत सरदार म्हणून नावारूपाला आले. शहाजी महाराजांच्या तीन पत्नी होत्या, जिजाबाई, तुकाबाई आणि नरसाबाई. जिजाबाईंना दोन पुत्र होते, ज्येष्ठ पुत्र संभाजी आणि द्वितीय पुत्र आपले छत्रपती शिवाजी महाराज. शहाजी महाराजांच्या दुसऱ्या पत्नी तुकाबाई.
तुकाबाई आणि शहाजी राजांचा पुत्र होता व्यंकोजी उर्फ एकोजी राजे. शहाजी राजांच्या तिसऱ्या पत्नी नरसाबाई या होत्या आणि त्यांचा पुत्र होता संताजी. या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या मातोश्री जिजाबाई होत्या हे तर आपण जाणतोच. शहाजी राजांचे ज्येष्ठ पुत्र संभाजी राजे हे छत्रपती शिवाजी महाराजांचे थोरले बंधू होते. सोळाशे तेवीस सालचा त्यांचा जन्म. जिजाबाईंनी त्यांचे चुलते दीर संभाजीराजे यांच्या नावावरून त्यांच्या ज्येष्ठ पुत्राचे नाव संभाजी असे ठेवले होते. अफजल खानाने दगाफटका केल्यामुळे संभाजी राजे सोळाशे पंचावन्न साली कर्नाटकातील कानागीरच्या लढाईत मारले गेले. शहाजी राजे आणि तुकाबाईचा मुलगा म्हणजे व्यंकोजी उर्फ एकोजी राजे. मराठा साम्राज्याची स्थापना तामिळनाडूमधील तंजावर येथे करणारे व्यंकोजी राजे या गोष्टीसाठी इतिहासात ओळखले जातात. मराठ्यांचे कर्नाटकात बंगलोर हे प्रमुख ठिकाण होते. पण पुढे शहाजी राजांचे निधन झाल्यानंतर व्यंकोजी राजांनी साम्राज्याचे स्थानांतर केले आणि तामिळनाडूमधील तंजावर येथे साम्राज्य स्थापित केल्यामुळे मराठ्यांचे फार नुकसान झाल्याचेही म्हटले जाते. छत्रपती शिवरायांचे ज्येष्ठ पुत्र संभाजी महाराजांचा जन्म पुरंदर किल्ल्यावर झाला तो चौदा मे सोळाशे सत्तावन्नला. संभाजीराजे अवघ्या दोन वर्षाचे असताना त्यांच्या मातोश्री सईबाईचे निधन झाले. पुढे त्यांचा सांभाळ धाराऊ यांनी केला आणि जिजाबाईंचे त्यांना मार्गदर्शन लाभले. छत्रपती संभाजी राजांची पत्नीचे नाव येसुबाई असे होते आणि त्या दोघांच्या पुत्राचे नाव शाहू असे ठेवण्यात आले होते. त्यांना भवानीबाई नावाचे कन्यारत्नही होते. संभाजी राजांना छावा आणि शंभूराजे म्हणून देखील ओळखले जायचे. शिवाजी महाराजांच्या निधनानंतर छत्रपती संभाजी महाराजांनी मराठा साम्राज्याची जबाबदारी त्यांच्या खांद्यावर घेतली. सोळाशे एकोणनव्वद साली शंभू महाराजांसमवेत जो विश्वासघात झाला त्यावेळी ते मोगलांच्या हाती लागले आणि अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वदला त्यांची हत्या केली गेली. छत्रपती राजाराम महाराज हे छत्रपती शिवाजी महाराजांचे कनिष्ठ पुत्र. त्यांच्या मातोश्री म्हणजे सोयराबाई. राजाराम महाराजांच्या पत्नी म्हणजे ताराबाई, जानकीबाई आणि राजसबाई. ताराबाईचे पुत्र शिवाजी द्वितीय. औरंगजेबाशी लढा देत असताना संभाजी महाराजांची हत्या झाल्यानंतर राजाराम महाराजांकडे छत्रपती पदाची सूत्र आली. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत राजाराम महाराजांनी संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव या विश्वासू सेनापतींच्या मदतीने राज्यकारभार सांभाळला. राज्यकारभार हातात आल्यापासूनच मुघल राजाराम महाराजांच्या मार्गावर होते. पण राजाराम महाराजांनी मोगलांना गुंगारा देत त्यांच्या कुटुंबासमवेत विश्वासू सैनिकांच्या बळावर पन्हाळा मार्गे जिंजी गाठली. राजाराम महाराजांचे निधन सतराशे साली सिंहगडावर झाले. राजाराम महाराज आणि राणी ताराबाई यांचा पुत्र म्हणजे शिवाजी दुसरे. राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर ताराबाईंनी त्यांच्या या पुत्राचा राज्याभिषेक केला आणि राज्यकारभाराचे सूत्र स्वतःकडे ठेवली. राजाराम महाराज आणि ताराबाई यांचे पुत्र शिवाजी दुसरे यांची ताराबाईंनी छत्रपती म्हणून घोषणा केली आणि त्यांना कोल्हापूरची गादी स्थापित करून त्यावर विराजमान केले. औरंगजेबाला कडवी झुंज देत त्यांच्या मृत्यूपर्यंत ताराबाईंनी मराठ्यांचा ध्वज फडकवला होता. भाऊबंदकीच्या वादात ताराबाईच्या आयुष्याचा बराच काळ कैदेत गेला. संभाजी महाराज आणि येसुबाई यांचा पुत्र शाहू महाराज हे सातारा गादीचे संस्थापक म्हणून परिचित आहेत. शाहू महाराजांचा जन्म अठरा मे सोळाशे ब्याऐंशीला सातारा इथे झाला आणि मृत्यू पंधरा डिसेंबर सतराशे एकोणपन्नासचा. छत्रपती शाहू महाराज आई येसुबाई समवेत लहानपणापासून औरंगजेबांच्या कैदेत होते. राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांच्या पत्नी ताराबाई यांनी राज्यकारभार हाती घेतला होता. औरंगजेबाने ताराबाईंना शह देण्यासाठी शाहू महाराजांची सुटका केली आणि ताराबाई आणि शाहू यांच्यात युद्ध झाले आणि त्यानंतर तह झाला. तहात शाहू महाराजांच्या वाट्याला सातारा इथं राज्य स्थापन करण्याचे ठरवले आणि शाहू महाराजांनी इसवी सन सतराशे सात ते आपल्या मृत्यूपर्यंत म्हणजेच पंधरा डिसेंबर सतराशे एकोणपन्नास पर्यंत राज्यकारभार चालवला. आज देखील साताऱ्याची गादी ही थोरली गादी म्हणून ओळखल्या जाते. राजाराम महाराजांच्या दुसऱ्या पत्नी राजसबाई यांनी संभाजी या त्यांच्या मुलाला कोल्हापूरच्या गादीवर बसवलं. शाहू महाराज सतराशे एकोणपन्नास साली निपुत्रिक वारले. त्यांच्या माघारी ताराबाईचा नातू दत्तक पुत्र राजाराम गादीवर आले. नानासाहेब पेशवे यांच्या मनात सातारा आणि कोल्हापूर या दोन्ही गाद्या दत्तक मार्गाने एकत्र करण्याचा मानस होता, पण याला खुद शाहू महाराजांचा विरोध होता. संभाजी यांचे नाव ज्यावेळी पुढे आले त्यावेळी ताराबाईंनी रामराजे या त्यांच्या नातवाला शाहू महाराजांच्या पत्नीच्या मांडीवर दत्तक दिले. त्यामुळे नानासाहेब पेशवे यांचे मनसुबे बारगळले. शाहू महाराजांनंतर राज्य जरी छत्रपतींचे होते तरीही सत्ता पेशव्यांची हाती आली होती. साताऱ्याचे उदयनराजे छत्रपती शिवाजी महाराजांचे तेरावे वंशज मानण्यात येतात. सुरुवातीला काँग्रेस पक्षाचे ते खासदार असून दोन हजार एकोणीसला लोकसभेच्या झालेल्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून ते तिसऱ्यांदा निवडणुकीत विजयी झालेत, परंतु राजीनामा देत त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश घेतला. सध्या कोल्हापूर संस्थानाची धुरा शाहू महाराज दुसरे यांच्या हाती आहे. युवराज संभाजीराजे हे त्यांचे चिरंजीव आहेत. अकरा फेब्रुवारी एकोणीसशे एकाहत्तरला त्यांचा जन्म झाला. कोल्हापूर आणि राजकोट इथे त्यांनी शिक्षण पूर्ण केलं असून दोन हजार नऊला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांनी लोकसभेत निवडणूक लढवली होती, पण त्यात त्यांचा पराभव झाला. पुढे भारतीय जनता पक्षाच्या वतीने दोन हजार सोळा साली राष्ट्रपती नियुक्त म्हणून संभाजीराजे राज्यसभेवर गेले. राज्यसभेवर जाणारे ते पहिले कोल्हापूरचे खासदार होते. संयमी आणि अभ्यासवृत्ती हे त्यांच्या स्वभाव विशेष आहेत. युवराज संभाजीराजे छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेक दिनाच्या दरवर्षी रायगडावर आयोजन करतात. रायगडाशी त्यांची स्वतःला जोडून घेत गडाच्या संबंधित अनेक उपक्रमात ते आवडीने सहभाग घेतात. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या निधनानंतर मराठ्यांचे स्वराज्य दोन गाद्यांमध्ये विभागले गेलेले आढळतात.
एक साताऱ्याची गादी आणि दुसरी गादी कोल्हापूरची. तसं पाहता आज कुणीही छत्रपती शिवाजी महाराजांच्या रक्ताचे वंशज नाहीत, कारण सातारा आणि कोल्हापूर अशा दोन्ही गाद्यांमध्ये बरीच दत्तक विधानं झाली आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या एकूणच भोसले घराण्याच्या या वंशावळीबद्दल तुम्हाला काय वाटतं? या घराण्यात छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांसारखे पराक्रमी राजे होऊन गेले, यांची अजूनही कीर्ती आहे. याबाबतचे तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्राईम संवाद यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.